नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज रोटरी क्लब यांच्या माध्यमातून गणपती पॅलेस या ठिकाणी मराठी पत्रकार संघ यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी मतिमंद मुलांसाठी एक समर कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. त्या संदर्भात प्रतिक्रिया देताना म्हणाले,
क्लब धुळे आणि rotary charitable foundation trust, Kamal Udwadia foundation Mumbai व मातृसेवा संघ धुळे, जे की त्यांचं कस्तुरबा हॉस्पिटल आहे, या ठिकाणी या सर्वांच्या सहयोगाने, सर्वांच्या संमतीने व सर्वांच्या मदतीने आम्ही एक मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर समर्पण नावाने सुरू करत आहोत. त्यासाठी आम्हाला आमच्या रोटरी क्लबचे members Nitiraj engineers, Rotary charitable foundation, Rotary club व रोटरी क्लब यांनी आर्थिक मदत केलेलीच आहे. सगळ्यांच्या त्या हिशोबाने आम्ही आता जवळजवळ तिथं 60 ते 70 लाखाचा खर्च करून अत्याधुनिक असं सेंटर चालू केलेलं आहे. त्या अंतर्गत आम्ही जे दिव्यांग जन्मजात राहतात, दिव्यांग व्याधी राहतात ज्यांना, जसं की त्यांना बोलण्याचं समजत नाही, स्पर्श ज्ञानाचं समजत नाही किंवा मेंटली डिसेबल राहतात ते काही लोक, मुलं, त्यांना त्यांच्यावर उपचार करून त्यांच्या व्याधी काय ते जाणून घेऊन त्या अंतर्गत त्या आमचे जे अमिता हेगडे आहेत, निखिल पवार सर जे येणार नाशिकहून, त्यांच्यामार्फत त्यांच्या दोष पाहिले जातील व त्यांच्यावरती आमच्या धुळ्यात जे आम्ही 6 ते 7 थेरपिस्ट ठेवलेले आहेत ते त्यांच्यावर नंतर उपचार करतील. तर मग आपले महेश
चालण्याच्या किंवा हाताच्या मुवमेंटच्या रिलेटेड ज्या ज्या काही डिसॅबिलिटीज आहेत त्यातून त्याच्यावरती इथे काम केलं जाईल. तर वेगवेगळ्या न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरच्या आहेत, न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरमुळे ज्या काही वेगवेगळ्या डिसॅबिलिटीज येतात त्या या सेंटरमध्ये काम केलं जाईल. जसं लहान मूल उशिरा बोलणं, काही मानसिक म्हणजे ADHD म्हणजे अटेन्शन डेफिसिट हा विषय असणं किंवा स्पर्शाशी रिलेटेड काही प्रश्न असणं, तसंच सुडो ऑटिझम म्हणजे मोबाईल म्हणा किंवा या गोष्टी बाजूला केल्या की माणूस रडायला लागतो, अशा या सगळ्या गोष्टींवरती आपल्या इथे ट्रीटमेंट दिली जाईल. आणि या मागचा रोटरीचा उद्देश आहे की या मुलांना पुन्हा प्रवाहात आणणं. ते शाळांमध्ये जात नसतील किंवा प्रवाहाबाहेर असतील तर त्यांना पुन्हा प्रवाहात आणणं आणि ते एक त्यांच्या डिसॅबिलिटीबरोबर एक व्यवस्थित असं आयुष्य जगू शकतील याच्यासाठी हा बेसिकली प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये अर्ली इन म्हणजे पहिले लवकर शोधून काढणं अशा मुलांना हाही एक मोठा टास्क रोटरीतर्फे घेतला जातो.
डिसेबिलिटी सेंटर अल्प दरात रुग्णांवर सेवा करणार आहे, नॉमिनल चार्जेस घेणार आहे. आणि याच्यात नंतर काही त्यांच्यावर काही शस्त्रक्रिया करायची आवश्यकता आहे बसल्यास कमल दुधवाडिया फाउंडेशन म्हणून जी मुंबईची संस्था आहे, आमच्याबरोबर आमचे सहयोगी पार्टनर आहे, ते त्यांना पूर्ण खर्च ते करतील, ते घेऊन जातील, आणतील, पूर्ण त्यांचा राहण्या खाण्याचा खर्च सगळं ती संस्था करणार.
काय नाव काय?
आणि
यावेळी रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी व अध्यक्ष उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जानी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.